जळगाव जिल्ह्यातील बांधकाम कामगारांची व घरेलू कामगारांना कल्याणकारी मंडळाच्या योजनांचा लाभ मिळावा यासह इतर मागण्यांसाठी जळगाव जिल्हा बांधकाम कामगार संघटना व घरेलू कामगार संघटनेतर्फे आज दिनांक वीस मे रोजी दुपारी तीन वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट समोरील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. सध्या बोगस अपात्र कामगार नोंदणी व सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील भ्रष्टाचार, दलालाचे साम्राज्य याविरोधात बांधकाम कामगार व घरेलू कामगारांना न्याय मिळावा, पात्र व खऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी कल्याणकारी मंडळाने करावी, पात्र कामगारांना संसारोपयोगी भांडी व इतर लाभ द्यावेत व या इतर पाच मागण्यांसाठी ही निदर्शने करण्यात आली. या संदर्भात आंदोलनकर्ते विजय पवार यांनी याबाबत माहिती दिली आहे.
आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आलंय.
हो साहेब, आज या ठिकाणी घरेलू कामगार आणि बांधकाम कामगारांचं ते निदर्शनं आयोजित करण्यात आलेले आहेत. सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय जे आहे या कार्यालयामध्ये या ठिकाणी जे घरेलू कामगार आहेत, ज्या घरेलू या घरेलू कामगारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जात आहे, बांधकाम कामगारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. घरेलू कामगारांना सन्मानधन योजनामध्ये एकोणतीस घरेलू कामगारांना दहा दहा हजार रुपये मंजूर झाले होते, त्याच्यापैकी फक्त तीन महिलांना पैसे टाकण्यात आले आणि बाकीच्या सव्वीस महिलांना अजूनपर्यंत पाच पैसेसुद्धा मिळालेले नाही आहे. दुसरीकडं जे बांधकाम कामगार आहेत, बांधकाम कामगारांच्या ठिकाणी या ठिकाणी बांधकाम कामगारांच्या ऐवजी सगळे बोगस कामगार, ज्यांनी कधी आयुष्यात सिमेंटमध्ये रेत सिमेंटमध्ये बोट बुडवलेलं नाही आहे, ज्यांनी कधी रेती उचललेली नाही आहे, रेतीचं मटेरियल उचललेलं नाही आहे, विटा उचललेलं नाही आहे, ते या ठिकाणी येऊन नकली बांधकाम कामगारांची या ठिकाणी नोंद केली जाते. त्यांच्याकडून दोन दोन हजार रुपये घेतले जात आहेत. आणि सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय हे अशा प्रकारे या ठिकाणी खूप मोठा एक भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे. इथे दलालांचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. या ठिकाणी खरे कामगार बाजूला राहिले आणि अक्षरशः पर्स घालून महिला येते, चार चार तोळे सोनं अंगावर लाट टाकून महिला येतात आणि इथं नोंदणी करा करायला येतात, कारमध्ये बसून येतात, सांगतात की आम्ही बांधकाम कामगार आहे. त्यांना बांधकाम कामगार म्हणून प्रमाणपत्र कोणी दिलं, त्यांची नोंदणी जी आहे बोलते का तुम्ही, त्यांच्या बांध त्या बांधकाम कामगारांच्या नोंदण्या रद्द केल्या पाहिजे. आणि या ठिकाणी सर्व जे बोगस बांधकाम कामगारांची नोंद केली जाते तर या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये ब-, एक दलालांचा व्यवसाय उभा झालेला आहे. दुस-,
यानंतर काय आता या आंदोलनानंतर जर मागणी मान्य झाली तर काय तुमचं पुढची दिशा असेल आंदोलनाची?
आमची पुढची दिशा अशी असेल की सगळ्या बांधकाम कामगारांनी घरेलू कामगारांना घेऊन आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये हे जे सु-, हे जे व्यवसाय सुरू आहेत हे व्यवसाय बंद पाडण्याचं काम करू आणि कायमसाठी बांधकाम हे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाला आम्ही कुलूप लावायचा कार्यक्रम करू.
ना नाव?
विजय पवार.